अध्यक्ष माननीय Subhash Maske Sir यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आपला शोक संदेश व्यक्त करावा.
आत्ताच बऱ्याचशा मान्यवरांनी आपली श्रद्धांजलीपर मत व्यक्त केलेलं आहे. आपलं ज्ञानोबा भोगे सरांचं जरी ते निरक्षर असले तर गावगाडा चालवत असताना सर्व समाजाला धरून आपली मुलं स्वतः निरक्षर असताना सुद्धा उच्च शिक्षण बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिका, संघर्ष करा, संघटित व्हा जो संदेश दिला होता, स्वतः निरक्षर असताना सुद्धा मुलं प्राध्यापक करणं, इंजिनियर करणं हे सहजासहजी एवढं या काळामध्ये सोप्या गोष्टी नाहीत, परंतु स्वतः हाल अपेष्टा भोगून आपली मुलं त्यांनी उच्च पदावर नेली. खरोखरच ज्ञानोबा भोगे यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे, कारण एवढं हाल अपेष्टा भोगत असताना एक मागासवर्गीयाचा माणूस, एक मुलगा इंजिनियर करतोय, दोन प्राध्यापक करतोय, तर खरंच त्यांच्या कष्टाची किंमत त्यांच्या ज्ञानोबा भोगे गावामध्ये किती म्हणजे गावगाड्यामध्ये समरस होऊन गावामधल्या एकोप्यामध्ये किती मनमिळाऊपणा राहत होते हे आपल्याला जनसमुदायावरून दिसून येतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझे मित्र भोगे बळीराम भोगे सर, त्यांचं शरीर जरी लातूरला असलं तरी वडील आजारी आहेत म्हणून मनाने ते सतत इथं या गावामध्ये होते. प्रत्येक वेळेला चार दोन दिवसाला मला फोन करायचे, दादा मी गावाकडे चाललोय, वडिलांची तब्येत ठीक नाही, दादा वडिलांची तब्येत ठीक नाही. आणि एवढी या मुलांनी सुद्धा आपल्या वडिलांची सेवा केलेली आहे. आणि रात्री अचानक मला बारा साडेबारा वाजता बळीराम भोगेचा फोन आला की दादा वडिलांनी शेवटचा श्वास घेतलेला आहे. तर मी त्याच रात्री सांगितलं की भोगे सर, आपण सगळ्या परिवारानं त्यांची खूप सेवा केलेली आहे आणि त्या सेवेचं फळ तुम्हाला मिळालेलं आहे सर्व मुलांना, आणि त्या सेवेच्या रूपामध्ये तुम्ही शेवटपर्यंत त्यांची साथ सोडली नाही, हे खूप मोठं कर्तृत्व आहे तुमचं सुद्धा. आणि आपण कुठलंही जास्त वेळ खेद व्यक्त न करता एक समर्थपणे स्वतःला सावरावं आणि या दुःखामध्ये CasteTribe शिक्षक संघटना पूर्ण ताकदीने सहभागी आहे. मित्रांनो, मराठा सर्वेक्षण चालू असल्यामुळं आज आमचे अनेक शिक्षक बांधव या अंत्यविधीला उपस्थित राहण्यासाठी खूप तळमळत होते, परंतु अनेक ठिकाणी बैठका चालू आहेत, अधिकारी भेटी देत आहेत, त्यामुळे आमच्या अनेक शिक्षक परिवाराला या अंत्यविधीसाठी येता आलं नाही. CasteTribe शिक्षक संघटनेच्या वतीनं ज्ञानोबा भोगे यांना या दुःखातून त्यांच्या परिवाराला सावरण्यासाठी मी भावपूर्ण श्रद्धांजली करतो आणि भगवंताकडे विनंती करतो की या परिवाराला या दुःखातून दुःख पचवण्याची शक्ती मिळावं आणि या दुःखातून तात्काळ बाहेर पडण्याची शक्ती द्यावं, एवढंच या प्रसंगी बोलतो. आणि
त्यानंतर.